नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील वेगवेगळ्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे आपण तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत असतो. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्याकडे बाजारभावाचे अपडेट लवकरात लवकर आपल्यासमोर आणले जाते. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली 708 क्विंटल, जास्तीत दर आहे 12,650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,300 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसंच पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी जास्तीत दर आहे 11,880 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,690 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसंच पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी जास्तीत दर आहे 11,810 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,482 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसंच पुढील बाजार समिती उदगीर या ठिकाणी जास्तीत दर आहे 12,400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 12,000 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती वाशी मानसिंग या ठिकाणी जास्तीत दर आहे 11,650 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.